वादळात दिवा लावलेल्या सर्व सदस्यांचा सन्मान आज या ठिकाणी होतोय. मी खरं म्हणजे बोलणार नव्हतो, परंतु दोन तीन गोष्टींचा उल्लेख करण्यासाठी दादांनी मला सूचना केल्या आणि म्हणून मी या ठिकाणी उभा आहे. यावेळची निवडणूक ही एक वेगळ्या स्तरावर झालेली निवडणूक आपण सगळ्यांनी पाहिली. आजपर्यंतच्या अनेक निवडणुकांपेक्षा कितीतरी पटीनं ही वेगळी निवडणूक होती. वेगवेगळे पक्ष होते, वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रचार यंत्रणा वापरल्या गेल्या आणि त्यामुळं फक्त समीकरण सांगण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. काही लोक सांगतायत की आम्हीच जिल्ह्यात नंबर 1 आहोत, काही लोक पराभूत होऊन सुद्धा गुलालात नाचत होते. अशा अनेक गोष्टी आपल्याला पाहायला मिळाल्या. मुद्दा म्हणून मी आकडेवारी सांगण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. यावेळच्या ज्या जिल्हा परिषदच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये आपण 41 जागा लढवल्या, 12 विजय झाल्या. राष्ट्रवादीनं 40 उभा केल्या, 20 जिंकल्या. काँग्रेसनं 38 उभा केल्या, 14 जिंकल्या. शिवसेनेनं 32 उभा केल्या आणि 9 जिंकल्या. परंतु या सगळ्याचे मतदान जर बघितलं तर जिल्ह्यात सगळ्यात जास्त मतदान कुठल्या पक्षाला झालं असेल तर ते भारतीय जनता पार्टीला झालेलं आहे. 3,42,940 भारतीय जनता पार्टीला आहे. त्याच्या खालोखाल राष्ट्रवादीला 3,41,000, त्याच्या खाली शिवसेना 3,09,000 आणि काँग्रेस 2,84,000. या अर्थानं भारतीय जनता पार्टी हाच जिल्ह्यामध्ये मोठा भाऊ आहे हे सांगण्यासाठी मी आपल्यासमोर उभा आहे. मला चेहरे असे थोडेसे जिंकून सुद्धा फार काय शापुरे सोडले तर लय कोण हसलेले दिसणार मला इथं. तुम्ही सगळेजण सत्तेत आलेला आहात. 5 वर्ष तुम्हाला सगळ्यांना पद मिळणार आहेत. भारतीय जनता पार्टीमुळे तुम्हाला उमेदवारी मिळाली, संधी मिळाली, तुम्ही सगळे जिंकलेले आहात आणि 5 वर्ष सत्तेमध्ये असणार आहात. या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये विकास करण्यासाठी, भारतीय जनता पार्टीचा पक्ष वाढवण्यासाठी, इतर जिथं जिथं आपण जिंकलो नाही तिथं पोहोचण्यासाठी 12 लोकांच्या माध्यमातून आपल्याला इथं काम करायचं आहे. निधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध असणार आहे आणि वाटणी सुद्धा Mahayuti ची सत्ता जिल्हा परिषदेवर आल्यामुळं वाटणी सुद्धा आपल्याला त्या प्रमाणात मिळणार असल्यामुळं 12च्या 12 लोकांना काही ना काही पद, काहीतरी समित्या आपल्याला सगळ्यांना मिळणार आहेत. यामुळं आपण सगळ्यांनी उत्साहानं इथून पुढे सगळ्या या प्रक्रियेमध्ये राजवर्धननी सांगितल्याप्रमाणे या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण राहा. संख्या कुणाची किती आली ठीक आहे, 20 आली, 15 आली, 14 आली. आता काँग्रेसचे गेल्या वेळची संख्या जर बघितली दादा, गेल्या वेळी काँग्रेसचे 27 सदस्य होते, आता 14 झाले आणि ते नाचत होते परवा.
आमचे 14चे 12 झाले, आमचे 2 कमी झाले. भाजपचे गेल्या वेळी 14 होते, 2 कमी झाले, परंतु काँग्रेसचे 27 वरून 14 वर आले तरी ते गुलाल नाचत होते. राष्ट्रवादीचे 25 वरून 20 वर आले, म्हणजे आपलं फार नुकसान झालेलं नाही. परंतु मी तुमच्या फक्त माहितीसाठी सांगतो की आपल्याला भविष्यकाळ फार उज्ज्वल आहे. पुढच्या दृष्टिकोनातून ही निवडणूक महत्वाची होती. पक्षानं जे विश्वास आपल्यावर टाकला तो विश्वास सार्थ करण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी केलंय. 2-3 तालुक्यांमध्ये पंचायत समितीमध्ये सुद्धा आपला वाटा असणार आहे, त्यामुळे त्याचा सुद्धा वापर आणि उपयोग आपल्या तालुक्यातील विकासासाठी, पक्षवाढीसाठी आपण सगळ्यांनी केला पाहिजे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. भारतीय जनता पार्टी मोठा भाऊ आहे म्हणूनच आपण सगळीकडे मिरवलं पाहिजे, एवढीच विनंती करतो. धन्यवाद.